व्याख्यान 7, शीर्षक तंबाखू आणि महिलांचे आरोग्य, पिढ्यांना घात करणारा धोका. नमस्कार, मी Dr. Rajendra Nanavare, छाती रोग तज्ज्ञ आणि जनजागृती कार्यकर्ता. जागतिक तंबाखू विरोधी दिन मालिकेच्या 7व्या भागात आपले स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत तंबाखू महिलांच्या आरोग्यावर कसा परिणाम करतो. किशोर वयापासून गर्भधारणेपर्यंत. 1. महिलांमध्ये आढळणारे तंबाखूचे प्रकार. गुटखा, खैनी, मिश्री दात स्वच्छ करण्यासाठी वापरली जाते. ग्रामीण भागात बिडी आणि गुटखा. दुसऱ्याच्या धुराचा परिणाम. पती, सासरे, इतर सदस्य. शहरी मुलींमध्ये वेप आणि ई सिगारेट. 2. सामान्य आरोग्यावर परिणाम. फुफ्फुसाचा कर्करोग, हृदयरोग, स्ट्रोक, हाडांचा कमकुवतपणा, लवकर ऑस्टिओपोरोसिस, जखमा उशिरा भरतात, त्वचा काळवंडणे, सुरकुत्या येणे, दात सडणे. तिसरा, प्रजनन आरोग्यावर परिणाम. पाळी अनियमित, लवकर मेनोपॉज, गर्भधारणेतील अडचणी आणि अपत्यप्राप्ती कमी, हार्मोनल असंतुलन, बाहेरच्या गर्भधारणेचा म्हणजे एक्टोपिक प्रेग्नन्सी धोका, गर्भावस्थेतील धोके. गर्भवती स्त्री तंबाखू वापरल्यास किंवा घराच्या संपर्कात आल्यास गर्भपात, मृत बालकाचा जन्म, कमी वजनाचं बाळ, अपूर्ण गर्भवाढ, बाळामध्ये ओठात दोष, मेंदूचा विकास कमी, मुलांमध्ये दमा, टीबी, शिकण्यात अडचण. 5. ग्रामीण समाजातील अंधश्रद्धा आणि मिश्री किंवा गुटखा सुरक्षित समजला जातो. गर्भधारणेनंतर किंवा सासरी गेल्यावर सुरुवात. लपून वापरणे, वेदना सहन करणे, डॉक्टरकडे उशिरा जाणे. 6. महिलांमध्ये कुटुंबाची आरोग्य रक्षक. महिला म्हणजे कुटुंबाची आरोग्य रक्षक. महिला आरोग्याच्या निर्णयामध्ये महत्त्वपूर्ण भूमिका बजावतात. त्यांना घरात no smoke zone तयार करावा. मुलांना योग्य दिशा द्यावी. स्वतः तंबाखू टाळावा आणि इतरांनाही प्रेरणा द्यावी. निष्कर्ष: महिलांचे आरोग्य म्हणजे देशाचे आरोग्य. तंबाखू हा निर्वणपणे होणारा धोका आहे. तो आपल्या माता, भगिनी, मुली यांचं आरोग्य आणि भविष्याच्या दोन्ही नष्ट करतो. चला, एकत्र येऊन महिलांना शिक्षण, समर्थन आणि आरोग्याचं बळ देऊ. पुढच्या भागात आपण पाहणार आहोत तंबाखूला नाही कसं म्हणावं आणि व्यसनातून बाहेर पडण्याचे मार्ग. धन्यवाद.